पावसाळ्यामध्ये झालेल्या महाराष्ट्रातील रस्त्यांची दुरावस्था सर्वांनाच ठाऊक आहे. मुंबई पुणे महामार्गावरील कळंबोली सर्कल रस्त्यावरील खड्ड्याबाबत नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या खड्ड्यामुळे अनेक अपघातांच्या संख्या देखील वाढल्या होत्या. पनवेल येथील अपघात झालेल्या महिला सायली नलावडे यांनी पनवेल महानगरपालिकेला पत्र लिहिले होते. HDFC circle येथे खड्डा चुकवताना सायली नलावडे यांचा अपघात झाला होता. ईश्वराच्या कृपेने या महिलेला फक्त मुका मार लागला होता, जास्त काही झाले नाही. त्यानंतर या महिलेने लगेचच पनवेल महानगरपालिकेला तक्रार दाखल केली होती. या पत्रामध्ये रस्ता दुरुस्तीची मागणी करण्यात आली होती. झालेल्या खड्ड्यामुळे वाढलेल्या अपघातांचे प्रमाण पाहताच प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, असे या पत्रामध्ये लिहिण्यात आले होते. महिलेने केलेल्या तक्रारीवर पनवेल महानगरपालिकेने तात्काळ कार्यवाही केली आणि त्याबद्दल या महिलेने त्यांचे आभार मानले आहेत. या खड्ड्यांना लगेचच बुजवण्यात आले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.